बदलापूर शहरात महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. माजी नगरसेविका सुनीता शर्मा आणि समाजसेवक राजेश शर्मा यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये भव्य नागरी सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या दरम्यान कपिल पाटील यांचं आतिषबाजी करत स्वागत करण्यात आलं, तर उपस्थित महिलांनी पाटील यांना औक्षण करून विजयी टिळा लावला. त्यानंतर समाजसेवक राजेश शर्मा आणि माजी नगरसेवक अविनाश भोपी यांनी कपिल पाटील यांचा सन्मान केला. या दरम्यान माजी नगरसेविका सुनीता शर्मा, रोहित शर्मा, शहराध्यक्ष संजय भोईर, शरद तेली, माजी नगरसेवक किरण भोईर यांच्यासह भारतीय जनता पार्टी आणि महायुतीतील घटक पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी I C S E शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली I C S E शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.